आणि पोलिसांनी अतिशय चांगलं काम या संदर्भात सुरू केलं. आता नुकतंच आपल्याला कल्पना असेल, 5च दिवसापूर्वी इंटेलिजन्सच्या आधारावर 2 इंडोनेशियन नागरिकांना या ठिकाणी पकडण्यात आलं आणि त्यांच्या माध्यमातून जवळपास 21 किलो हायड्रो गांजा म्हणजे 21 कोटी 55 लाख रुपये किमतीचा हा अटक करण्यात आलेला आहे, हा जप्त करण्यात आलेला आहे, त्यांना अटक करण्यात आलेली आहे. आपण जे म्हणालात ती गोष्ट देखील लक्षात आल्यामुळेच की ही मंडळी अटकेत जातात, बाहेर येतात, 4 महिन्यांनी पुन्हा तोच व्यवसाय सुरू करतात आणि म्हणूनच आता या अधिवेशनामध्ये आम्ही एक अमेंडमेंट आणतो आहोत आणि त्या अमेंडमेंटच्या आधारावर अशा प्रकारचा जो काही गुन्हा आहे त्याच्यामध्ये केवळ NDPS नाही तर मकोकाच्या अंतर्गत त्यांना अटक करण्याचा निर्णय आपण केलेला आहे. ती अमेंडमेंट आपण या अधिवेशनात नाही, जे विदेशी आहेत त्यांना डिपोर्ट करतोच आपण, पण देशी पण आहेत. म्हणजे आता आपल्या पोलिसांनी किती कारवाई केली आहे हे जर सांगायचं झालं तर कशा प्रकारे ही कारवाई आपल्याला करावी लागते. आता हा जो हायड्रो गांजा आहे हा एक फार मोठं आपल्याकरता नवीन आव्हान झालं आहे, कारण थायलंड आणि अमेरिका या दोघांनी हायड्रो गांजाला लीगल केला आहे, त्याची परमिशन दिली आहे अमेरिकेने आणि थायलंडने, आणि त्यामुळे तिकडनं मोठ्या प्रमाणात हा जो हायड्रो गांजा आहे हा कुरिअरच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्या देशामध्ये पुश करण्याचा प्रयत्न होतो. मध्यंतरीच्या काळामध्ये आपल्या पोलिसांनी एक खूप महत्त्वाची कारवाई केली, पण ती कारवाईची व्याप्ती बघा की हा एक नवीन जिचकर नावाचा एक व्यक्ती आहे जो हा हायड्रो गांजाचं काम करत होता. यांनी आपल्याकडनं पळून गेला. पळून गेल्यानंतर यांनी ऑस्ट्रेलियामध्ये बनताव नावाचं एक आयलंड विकत घेतलं आणि ते आयलंड विकत घेऊन ऑस्ट्रेलियन पासपोर्ट मिळवला आणि त्यानंतर तो थायलंड आणि US मधनं हायड्रो गांजा आपल्याकडे या माध्यमातनं, कुरिअरच्या माध्यमातनं पाठवत होता. त्याच्यावर कारवाई झाली. पोलिसांनी कारवाई केल्यानंतर असं लक्षात आलं त्यांनी पाठवलेला जो काही गांजा होता, हायड्रो जे काही होतं ते पोस्टनी त्यांनी पाठवलं, त्यात पोस्टाचे लोक सापडले, ते अरेस्ट आपण केले, त्यांनी पैसे घेतले, त्यांनी क्लिअरन्स दिला. मग कस्टमच्या लोकांनीही पैसे घेऊन क्लिअरन्स दिला, तेही सापडले, त्यांनाही अरेस्ट केलं. आणि त्यांना अरेस्ट केल्यानंतर असं लक्षात आलं की आपली 2 पोलीस हे त्याच्यामध्ये सामील आहेत, त्यांना आता बडतर्फ आपण केलं. त्यामुळे आपल्या लोकांनी आणि एवढं सगळं करून त्या नवीन जिंदलला तिथे जाऊन पकडून, नवीन जिंदल नाही, नवीन जिचकार, सॉरी, नवीन जिचकरला तिथे जाऊन पकडून आपल्या पोलिसांनी आणलं. त्यामुळे या संदर्भातली पोलिसांची पॉलिसी झिरो टॉलरन्सचीच आहे. मोठ्या प्रमाणात हे काम चाललेलं आहे. आव्हानं